Ambernath नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकरांच्या माध्यमातून पश्चिम भागातील दोन गोरगरीब कुटुंबांना मानवतेचं घर बांधून मिळणार आहे. दीपक नगर येथील लतासिंग खामकर आणि मरियप्पा किमया या दोन कुटुंबांना त्यांचं मोडकळीस आलेलं घर पक्क्या स्वरूपात बांधून मिळणार आहे. रविवारी शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकरांच्या उपस्थितीत राजेंद्र वाळेकर यांच्या हस्ते दोन्ही घरांचं भूमिपूजन करण्यात आलं. दोन्ही कुटुंब पावसाळ्यात छत गळत असलेल्या घरात दिवस काढत होते. मोलमजुरी करून पोटाची खळगी भरावी की कुटुंबाचा उदरनिर्वाह करावा की घराची दुरुस्ती करावी असा प्रश्न या कुटुंबांना सतावत होता. मात्र समाजाप्रती आपली बांधिलकी जपत वाळेकर कुटुंबानं गोरगरिबांची मोडकळीस आलेली घरं बांधून देण्याचा संकल्प केलाय. त्यातूनच जवळपास 10 ते 12 कुटुंबांना आपलं मोडकळीस आलेलं घर पक्क्या स्वरूपात बांधून देण्यात आलंय. आपल्या पडक्या घराचं नूतनीकरण होणार असल्यानं दोन्ही कुटुंबांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला.
हाँ, हमारा घर बहुत बहुत बोलते इतना पानी आता था हमारे घर में, तो यहाँ का सब लोग मिल के गया तो साहब का पास गया तो साहब राजी हो गया, तो बना के दिया।
क्या नाम है आपका?
राजू से मारे पास माया. हाँ, अच्छा लग रहा है.
घराची अवस्था खूप होती. ज्या वेळेला आले तेव्हा मी मातीचं बांधकाम आणि छोटंसं घर बांधलं. त्याच्यानंतर आज 25 वर्ष झाले, मी काहीच करू शकले नाही त्या घराला, कारण रोज कमवायचं रोज खायचं. मुलाचं लग्न झालं, मग हे बाहेर पत्र्याचं थोडं बांधून घेतलं, त्याला पण 13 वर्ष झाली, ते पण सडायला लागले, पत्रे गळायला, सगळं गळतं घर, खालून पाण्याचा उकाळा, जमिनीतून पाणी, संडासाचं पाणी येत होतं खालून, किडे मकोडे जाणं, हे साप वगैरे आतमध्ये. आम्ही एक खाट होती, त्या खाटेवर सगळी पोरं बाळांना घेऊन झोपत होते मी. आणि मागच्या वर्षी ते पडलं वरतून सगळं घर व पत्रेच कोसळले. पडत पडत आलं ते 3 वाजता आम्हाला जाग आली. मग ते वरती एक मधला पत्रा होता, त्याच्यावर ते पत्रे बसले. मग तेव्हा आम्ही फटाफट उठून बाजूला झालो. लोक बोलायची येऊन की आमच्या घरात येऊन झोपा, तुम्ही झोपू नका, तुम कधीही घर कोसळू शकतं. मग पोरं बाळांना लोकांच्या घरात झोपून आम्ही झोपायचो इथे. तर काढले 25 वर्ष कसे तरी. मग आता हे दादा त्या दिवशी मिटिंगेला गेले, तेव्हा दादा बोलले कोणाचं काय असेल तर मी काम करतो, कोणाचं गोरगरिबाचं. तेव्हा मग बाया सगळ्या बोलल्या की ह्यांची परिस्थिती खूप बिकट आहे, ह्यांचा पत्र्याचं घर आहे, दादा बघा. दादा बोलले काय काळजी नका करू, मी तुम्हाला बांधून देतो घर. मग दादांनी सुरुवात केली कामासाठी. हो, मला खूप आनंद वाटते, कारण मी हे कधीच बांधू शकले नसते. आता हल्लीच्या एवढ्या महागाईमध्ये एक वीट सुद्धा मी हे लावली नाही घराला. मग आता एवढ्या महागाईच्या काळात दादा घर बांधून देतात, मला खूप आनंद होतोय, खूप आनंद. मी कधीच बांधू शकले नसते, अशीच परिस्थिती, अशीच पडलं असतं ते घर, पण काय बांधू शकलो नसतो. मला खूप आनंद होतोय. मी स्वामीचा धन्यवाद मानते. मी स्वामीला जाते, मला स्वामी उभे राहिले आणि माझं घर बांधते.
ॲक्च्युली इथं तीन याचे भूमिपूजन केले रोडचे आणि गटारांचे.
आणि इथं जे गोरगरीब घरं होते, म्हणजे आमच्या वार्डामध्ये, आमच्या निखिलच्या वार्डामध्ये, खामकरवाडी शिवलीनगर परिसरामध्ये हे मारेप्पा चलवादी
कि मैं हमारे पास मैया।
तिमय्या यांच्या घराची परिस्थिती अत्यंत वाईट होती. घरामध्ये पाणी साचत होतं आणि पूर्ण पत्रे तुटलेले होते. समोरही पत्र्याच्या घरामध्येच राहत होते ते. ते सर्व आमच्या इथले कार्यकर्ते मिळून आमच्या घरी आले आणि सांगितलं का यांच्या घराची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आम्ही निखिल, दीपक वगैरे आपले सगळे कार्यकर्ते इथे येऊन घर बघितलं. आम्ही त्याच वेळेस निर्णय घेतला त्यांचा का आपण यांना घर बनवून देऊ. आता हे आमचं 12वं घर आहे मला वाटतं सगळं मिळून. याच्यानंतर आम्ही भास्करनगर, आपल्या भास्करनगरमध्ये 3 रूम बनवलेत, वापस बुवापाड्यामध्ये 2 बनवलेत, तिकडं वापस याच्या त्या गावदेवी मंदिरपाशी एक बनवलंय. असे टोटल मिळून 12 रूम झालेत आपले. कारण का मंदिरांचा सगळा कार्यक्रम संपला, आता मंदिर जीर्णोद्धार संपल्यामुळं आता याच्या पुढचा धडाका जो असेल आमचा गोरगरीब घरात गरीब लोकांना घरं बनवून देण्याचा आमचा उद्देश आहे संपूर्ण वाळेकर परिवाराचा. आमचे मोठे भाऊ अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर आणि आमचे सर्व कार्यकर्ते, आमचा निखिल, भूषण आणि जेवढे शिवसैनिक आहेत यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने, जनतेच्या आशीर्वादाने आम्ही याच्या पुढचे आता याच्यानंतर आम्ही दीपक नगरला परत आपलं ओपनिंग आहे. मठ मंदिरच्या पाठीमागे त्यांची परिस्थिती तशीच आहे, रिक्षा चालवतात आणि घरामध्ये कोणी नाही त्यांच्यामध्ये, पण ते पण घराची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आता आपण जाऊ तिथे, तिथे घराचं बांधकाम आपण चालू करतोय. असे मिळून आता मला वाटतं हे 12वं घर आहे आणि 26 मंदिराचा जीर्णोद्धार आपल्याकडून झाला आणि त्यानंतर आता 12 घराचा झालाय. याच्यानंतरही काही घरं असतील तर आमच्या वार्डामधले, काही परिसरामधले, ते आम्ही याच्या पुढे सगळे घरं बांधकाम करून देण्याचे मानस आम्ही वाळेकर परिवाराने घेतलेला आहे.
तर याचवेळी खामकरवाडी परिसरातील पायवाटा काँक्रिटीकरण करण्याच्या कामांचा देखील शुभारंभ करण्यात आला. यावेळी शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर आणि मोठ्या संख्येनं नागरिक तसंच पदाधिकारी उपस्थित होते. Ekmat news, Ambernath. संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.